आपण ऐकत आहात अध्यायम या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते अध्यायम भाग 84. दुसऱ्या दिवशी अक्षयाला जाग आली ती अलार्मच्या वाजण्याने. तिने मिटलेल्या डोळ्यांनी तसाच हात बाजूला करत अलार्म बंद केला आणि उठली. पण अर्जुन तिथं बाजूला नव्हता. तो नसल्याचं पाहून तिची नकळत थोडीशी निराशा झाली. तेव्हा तिला त्याचा हलकासा पहाटेचा स्पर्श आठवला. त्याच्या ओठांचा तिच्या गालावरचा तो गोड क्षण. झोपेतच त्याने किती सहजतेने तिच्या गालावर ओठ टेकवले होते आणि तो पुटपुटून गेला होता, हे अक्षू, मी जिमला जातोय, आलोच, तोपर्यंत तू आराम कर. आणि पुढच्या क्षणाला तिच्या गालात गोड स्मित उमटलं ते रात्रीचे बेधुंद क्षण आठवून. त्याचा तो हलकासा स्पर्श, उत्कट आवाज आणि त्याच्या मिठीत घालवलेले ते गोड क्षण. रात्रीच्या त्याच्या त्या पहिल्या स्पर्शाची मोहिनी अजूनही तिच्या मनात आठवणीच्या रूपात जिवंत होती. त्याच्या हातांचा थरार, त्याच्या आवाजातली ती हळवी ओढ आणि दोघांमधली ती मूक भाषा जिनं कालच्या गडद रात्रीला साक्ष दिली होती, ते सगळं आठवून ती मोहरली. ते आठवूनही हृदयाचे ठोके वाढलेले, जे फक्त ओळखीचा गोडवा आणि एक नवा अनुभव मनात आपोआप साठवून ठेवत होते. अर्थात जो यापुढेही कायम राहणार होता आणि हीच गोष्ट तिच्या मनाला आनंद देऊन जात होती. पण आज असंच बसून चालणार नव्हतं, ऑफिसला तर जावं लागणार होतं. आता तिनं पहिलं घड्याळात किती वाजलेत ते पाहिलं. पाहते तर 6:45 वाजले होते. आज मिसेस अर्जुन बनून जाणार आहोत आपण ऑफिसला, या विचारानेही ती आनंदली आणि त्याच उत्साहात ब्लँकेट बाजूला करत ती उठली आणि तिचं आवरू लागली. एक क्षणाला आवरून ती खाली जायला निघाली तर बाबा हॉलमध्ये चहा घेताना दिसत होते आणि अर्जुन बहुतेक जिमवरून आलेला, पण आताही फोन कॉलवर होता. तिला वरून खाली येताना पाहून त्याची नजर तिच्याकडे गेल्याशिवाय राहिली नाही. पंजाबी ड्रेस घातलेला तिने आणि केस मोकळेच सोडलेले आणि गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र आणि नेहमीचं तिच्या गालावर असलेलं ते घायाळ करणारं तिचं स्मित. दोघांची नजर एकमेकांवर आली होती आणि त्या नजरा नजरेनंतर दोघांचे डोळे एका विशिष्ट विचाराने चमकले असावेत. त्याने फोन कॉलवर लक्ष दिलं आणि ती बाबांकडे वळली.
बाबा, चहा घेतलात ही तुम्ही? आणि कोणी केला? हो अगं कोणी काय, सुनीताने करून दिला. अरे हो, मी विसरलेच, ती आली असेल, स्वतःशीच म्हणत ती किचनमध्ये आली. तर सुनीताची एक साईडला नाश्ता आणि एक साईडला टिफिन बनवण्याची तयारी सुरू होती. गुड मॉर्निंग सुनीता, तू आलीस? होय ताई, हे बघा नाश्ता तयार आहे आणि टिफिनच्या पोळ्या फक्त राहिल्यात. बरं, मी नाश्त्याचं नेते बाहेर, पण त्याआधी चहा ठेवते. तू घेशील ना? तुझाही ठेवते, ती उत्साहाने म्हणाली. होय, घेईन थोडासा. आणि ताई, खूप गोड दिसताय आज. Thank you Sunita. बरं, आवरायला हवं, म्हणत अक्षयाने चहासाठी आदन ठेवायला घेतलं आणि तिला म्हणाली, सुनीता, सकाळची घाई असते म्हणून तू येत जा, पण आता इथून पुढे रात्रीचं जेवण मीच बनवत जाईन, ठीक आहे? पण साहेब तर काही म्हणाले नाहीत ताई. मग नको येऊ का रात्री? अगं गरज असेल तर सांगेनच की मी तसंही मी आहे ना आता. आधी कोणी नव्हतं म्हणून त्यांना गरज होती. बरं, ती थोडी नाराजीच्या सुरात म्हणाली. ए सुनीता, तू नाराज नको होऊ. मी हवं तर आणखी कुठं गरज असेल तर सांगेन ना तुलाच. तसंही बाबा 8 दिवस इकडे आणि 8 दिवस तिकडे राहणार आहेत, तर तुला तिथंही लागेलच ना काम करायला. अच्छा, असं आहे का? बरं मग ठीक आहे. बरं चल, आता नाश्त्याचं बाहेर नेते मी. मी करते सर्व, तुझं चालू दे. हो ठीक आहे, म्हणत ती कामाला लागली आणि अक्षया नाश्ता घेऊन बाहेर आली. एवढ्यात अर्जुन वरून आवाज देऊन म्हणाला, अक्षू, माझे सॉक्स आणि टाय सापडत नाहीये, तू ठेवलेत का? हो, मीच ठेवलेत. अर्जुन, तुम्ही तुमच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये पाहाल का? तिथेच आहेत. नाहीतर एक काम करा, तुम्ही खाली या, आधी नाश्ता करून घ्या, मी काढून ठेवते. नाही नाही नको, मी पाहतो, म्हणत तो पुन्हा आत गेला. तिने सांगितल्याप्रमाणे त्याने पाहिलं तर सॉक्स आणि टाय तिनं कसं सगळं व्यवस्थित ठेवले होते. ते पाहून त्याच्या गालात स्माईल आली. तिचं आजूबाजूला असणं किती महत्त्वाचं आहे हेच त्याला क्षणाक्षणाला जाणवत होतं. काहीच वेळात तो ते सॉक्स घालून खाली आला. अर्जुन, नाश्ता थंड होतोय अहो, खाऊन घ्या बरं आधी, म्हणून तिने पटकन त्याला नाश्त्याची डिश रेडी करून दिली. आणि अर्जुन बेटा, आता बायकोला विचारून घ्यायची सवय करून घेच, कारण निम्म्या गोष्टींची जागा आता बदलली असणार, बाबा गमतीने म्हणाले.
बाबा काय हो, अक्षया हसून म्हणाली. अरे काय खोटं बोललो का मी? विचार अर्जुनला. ते अर्जुनकडे पाहत म्हणाले आणि अर्जुनही अक्षयाकडे पाहत हसत होता बाबांची मस्करी पाहून. तिघांनी असाच मिळून मिसळून नाश्ता केला आणि अखेर अर्जुन आणि अक्षया ऑफिसला जायला रेडी झाले. बाबा येतो हा, काळजी घ्या. काही वाटलं तर मला नाही तर अक्षयाला कॉल करा. हो बाबा, आणि बाहेरही कुठं जाणार असाल तर मला आधी कॉल करायचा आणि मगच जायचं, अक्षया म्हणाली. बरं माझी आई, तू म्हणशील तसं, बाबा म्हणाले आणि अखेर दोघंही आपापला टिफिन घेऊन घराबाहेर पडले. अक्षय आणि अर्जुन दोघांचा प्रवेश ऑफिसमध्ये होताच शिखर एक पुष्पगुच्छ घेऊन समोर आला. अभिनंदन अर्जुन सर, अभिनंदन अक्षया मॅम, तो पुष्पगुच्छ अर्जुनच्या हातात देत म्हणाला. Thank you शिखर, दोघंही म्हणाले. आणि आता दोघंही आत जायला निघणार तर संपूर्ण स्टाफ दोन्ही बाजूंनी उभा होता, जो त्या दोघांना एक एक करत अभिनंदन करत होता. काही जण आपापसात कुजबूज करत होते तर काही मुलींचे चेहरे पडलेले, तर काही खरंच त्या दोघांना पाहून खुश होत होते. Thank you all. मला खरं तर अपेक्षित नव्हतं तुम्ही एवढं स्वागत वगैरे कराल, पण आम्हाला आवडलं, अर्जुन अक्षयाकडे पाहत म्हणाला, जी स्मित करत होती. हो खरंच thank you all. हो, आणि आता कामाला लागा, यावर उगाच वायपट चर्चा नकोय. आपण इथं एकत्र आहोत कारण आपल्याला अजून खूप पुढं जायचंय आणि तुम्ही अजूनही अशीच साथ द्याल ही आशा आहे. आणि शिखर, स्वीटची व्यवस्था केली आहेस ना? आज सगळ्या स्टाफला स्वीट मिळायला हवं. तो शिखरच्या कानाजवळ जात पुटपुटला. हो सर, व्यवस्था झाली आहे आणि मी ते सर्वांपर्यंत पोहोचेन याची व्यवस्था नक्की पाहीन. गुड. शिखर चल, मी केबिनमध्ये आहे आणि या 2 दिवसात काय झालं ऑफिसमध्ये तो सगळा रिपोर्ट मला देशील. हो सर, मी आलोच स्वीटची व्यवस्था करून. ओके, चल चल अक्षू, म्हणत ते दोघंही त्यांच्या केबिनमध्ये आले. घरातला अर्जुन, काल रात्रीचा अर्जुन आणि दिवसा ऑफिसमध्ये तिच्या समोर असणारा बिझनेसमन अर्जुन, त्याच्या प्रत्येक रूपात कितीतरी फरक होता. आताही तो अगदी गंभीरपणे त्याच्या लॅपटॉपवर काहीतरी करत होता. अक्षयाचं लक्ष वारंवार त्याच्याकडे जात होतं आणि तिला त्याचं ते प्रत्येक रूप पुन्हा एकदा प्रेमात पाडत होतं. एवढ्यात त्याचा लँडलाईन वाजला. त्याने तो उचलला. Hello, Arjun here. Yes, what happen sir? Oh what?
Since 5 days. कोणासोबत बोलला होता तुम्ही? तुम्ही नाव सांगू शकाल का? We are really sorry sir. तुम्ही एक 5 मिनिट द्या, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. Yes, sure. अर्जुनने कॉलवर बोलून रिसिव्हर जवळपास रागानेच आदळला. तशी कामात असलेली अक्षया दचकली आणि तिनं अर्जुनकडे पाहिलं तर तो लँडलाईनवरून परत दुसरा कॉल लावत होता. त्याच्या चेहऱ्यावर अतिशय संतापाचे भाव होते, जणू आता तो कोणावर तरी बरसणार आहे असंच दिसत होतं. बरं, या क्षणाला असं मध्येच तिला तिचं जाणंही बरोबर दिसलं नसतं, कारण कितीही झालं तरी तो बिझनेसमन होता, त्याची कंपनी होती ती. तरीही त्याचं असं चिडून उठणं तिला त्रास देत होतं. हॅलो मिस दीपशिखा, प्लीज जरा माझ्या केबिनमध्ये याल का? म्हणून त्याने पुन्हा फोन ठेवला आणि त्याच्या त्या रागीट भावातच तो लॅपटॉपवर काहीतरी करत राहिला. काहीच क्षणात डोरवर नॉक झालं आणि समोरून आवाज आला, "May I come in, sir?" ती दीपशिखा होती. ती अर्जुनसाठी कस्टमर केअरचं काम करत होती. Yes, come in. Miss Deepshikha, तुम्ही इथं नक्की काम करायलाच येता ना? तो चिडून टेबलवर हात आपटत म्हणाला. तशी अक्षया ही दचकली आणि अर्जुनकडे पाहतच राहिली. अन डोळ्याच्या एका कोपऱ्यातून हे अर्जुनलाही जाणवलं. What happen, sir? तुम्हाला मी इथं ॲज अ कस्टमर केअर म्हणून माझ्या ग्राहकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी बसवलंय आणि तुम्ही हे विसरलाय का? हो सर, I know, पण काय झालं? काय झालं म्हणून मलाच काय विचारताय? या मिस्टर देशमानेंचा काय इश्यू आहे? त्यांचा मला फोन आलेला की गेल्या आठवडाभरापासून त्यांचं रिफंड त्यांना मिळालेलं नाहीये. याचं कारण कळेल का मला? Oh, I'm sorry sir, ते मी 2 दिवसांपूर्वी सुट्टीवर होते आणि. तिला बहुतेक आता लक्षात आलेलं अर्जुन कोणत्या चुकीबद्दल बोलतोय. सुट्टीवर होता? सिरियसली हे कारण सांगताय तुम्ही? मग इतर दिवस तरी होता ना इथं? आणि काय हो, जर एखाद्या दिवशी तुम्ही नसाल तर ते काम होणारच नाहीये का मग? सर, ॲक्च्युली मी त्याच दिवशी त्यांच्या रिफंडसाठीची रिक्वेस्ट एंटर करून घेतलेली, पण मी ती पुढे पाठवायला त्या दिवशी विसरले आणि 2 दिवस तुम्ही नव्हताच सर, सो त्याच्या पुढच्या प्रोसेसला लेट झालं. That's it. विसरलात? ग्रेट. ही माझी चूक नाही आहे ना मिस दीपशिखा? तुम्हाला माहिती आहे ना, ग्राहकांशी जुळवून ठेवणं ही आपली प्राथमिकता असायला हवी. तुम्ही इथे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीच असताना तुम्ही त्याच कामात वेळ घालवत आहात. This is not done. मला हे चालणार नाहीये. त्याच्या शब्दात कठोरता होती. दीपशिखा गहिवरली होती. Sorry sir.
मी आजच्या आज ते काम करून टाकेन. तुम्ही प्लीज मला साईन करून देता का? मी लगेच पुढची प्रोसेस करते. अर्जुनने तिची गहिवरलेली अवस्था पाहिली आणि त्याच्या चेहऱ्यावरचा राग कमी होऊ लागला. अर्जुनने लागलीच त्याचं लक्ष समोरच्या लॅपटॉपवर वळवलं आणि एक फाईल ओपन केली आणि तिनं पाठवलेली रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि तिला म्हणाला, now it's done. पण जर कस्टमरच्या रिफंडबद्दल एखादी समस्या असेल तर मिस दीपशिखा, ते काम आधीच झालं पाहिजे आणि इथं या लँडलाईनवर कस्टमरची एकही तक्रार येता कामा नये, समजलं? आणि मला अशी चूक पुन्हा नकोय. ओके सर, मी लक्षात ठेवेन, thank you, म्हणत ती केबिनमधून बाहेर पडली. अर्जुन आता पुन्हा लॅपटॉपवर कामात गढून गेलेला, बहुतेक आणखी काही रिक्वेस्ट तर नाहीत ना हे चेक करत होता. एवढ्यात अक्षया त्याला म्हणाली, बाप रे अर्जुन, ठीक आहात ना तुम्ही? तिचा हात एकदम त्याच्या हातावर आलेला, जो तिनं किंचित प्रेस केलेला. त्याने बस हुंकार भरला. फारच गरम झालंय नाही वातावरण केबिनमधलं? टेम्परेचर कमी करू का आणखी? ती मस्करीमध्ये म्हणाली. I am sorry ना, मी ट्राय करतोय ग शांत राहण्याचा. I know, ते दिसतंय मला, होईल हळूहळू. बरं, कॉफी वगैरे घ्यायची आहे का तुम्हाला? ॲक्च्युली हवी आहे अक्षू. मला वाटलेलंच, मी आले घेऊन. ती गोड स्मित करत म्हणाली. अगं तू कशाला जातेस, मी सांगतो ना गणेशला. तो तिचा हात पकडत म्हणाला. असू द्या हो, आलेच मी घेऊन. आफ्टर ऑल मला आवडतं हां हे असं माझ्या नवऱ्यासाठी करायला. गोड हसून म्हणत ती त्याच्या पाठीवर थोपटून त्याच्यासाठी कॉफी आणायला निघून गेली. तो मात्र आत शांत आणि समाधानी फील करत होता. अक्षयामुळे आपल्यात बदल होतोय, तिच्या बस आजूबाजूला असण्यानेच होतोय हे त्याला देखील जाणवत होतं. नाहीतर पहिला तो बेंबीच्या देठापासून ओरडणारा आणि रागाच्या भरात त्यांना घरी पाठवून रिकामा होणारा, त्याचा आवाज आणि वागणं फक्त तिच्यामुळे कंट्रोल होत होतं. आणि या छोट्या समस्या तरी निदान त्याचं आता काही बिघडवू शकत नव्हत्या. थोडक्यात त्यांच्याशी कसा सामना करायचा हे तो अक्षयाच्या मदतीने शिकत होता. पण मोठ्या समस्यांचं काय, जी आता वाटेवर होती? अनभिज्ञ असलेल्या अर्जुनच्या मोबाईलवर एवढ्यात स्नेहाचा कॉल येऊ लागलेला. स्नेहाचा कॉल येतोय पाहून त्याला जरा टेन्शनच वाटलं. तसं वैतागून त्याने फोन उचलताच स्नेहा तिखट स्वरात म्हणाली, खूप खूप शुभेच्छा अर्जुन. नव्या नात्यात जरा जास्तीच खुश असशील बहुतेक. हो, मग तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि आता तुला काय हवंय म्हणून तू कॉल केलाय स्नेहा? काय हवंय अजूनही कळालं नाहीये का? असो, तरीही फक्त एक साधा प्रश्न विचारते. लग्न इतक्या घाईत का केलंस अर्जुन? की कोणाला घाबरलास? अर्जुनचा राग आता अनावर होत होता. बाय the way, माझ्या निर्णयामध्ये तुला काय इंटरेस्ट आहे एवढा? कबूल कर रे, घाबरलायस. आणि तुझ्या पहिल्या लग्नाचा अध्याय पूर्ण मिटलेला नाहीये अर्जुन. मी जी तुझ्यावर तक्रार नोंदवली आहे ना, ते सगळं संपेपर्यंत तुझ्या दुसऱ्या लग्नाची वैधता काही उपयोगाची नाहीये. त्याचा विचार केलायस का आधी? स्नेहा खोडसाळ हसत म्हणाली. अर्जुन भानावर येत सावधपणे म्हणाला, तू काय करणार आहेस स्नेहा? का करत आहेस हे सगळं? तुझ्या माझ्यात जे होतं ते कधीच संपलंय. तू का पुन्हा सुरू करत आहेस हे सगळं? स्नेहाच्या आवाजात कटुता होती. आणखी काही नकोय, पण माझं नुकसान झालंय अर्जुन. आठवतंय तू तितक्याच प्रेमाने माझ्याशी वागला होतास का कधी? अक्षयाशी जसा वागतोस तसाच. स्नेहा, मला भूतकाळ उगाच उकरून काढायचा नाहीये. तुला काय हवंय नेमकं? तुझ्या बरोबर राहून कधी तुझ्या बायकोसारखं वागवलं होतंस का मला? कधी स्वतःहून माझ्यासाठी कारचं दार उघडलंस का? कधी माझ्यासोबत वेळ घालवलास? माझं कौतुक केलंस? आणि तिला वेगळी ट्रीटमेंट? ग्रे. ती थोडा पॉज घेऊन आवाज धारदार करत पुढं म्हणाली, अक्षयासाठी काय काय करत असतोस नाही? पण माझा स्वभाव तुला माहिती आहे अर्जुन. मी कधीच माघार घेणारी नाहीये. तुझ्या त्या प्याऱ्या अक्षयाला सांभाळून ठेव. मी बघते ना किती दिवस ती तुझे सगळे नखरे सहन करते. एक दिवस येणार जेव्हा तिच्या समोर तुझ्या खऱ्या स्वभावाचा मुखवटा येईल आणि मग कळेल तिलाही, हा अर्जुन त्याच्या कामाशिवाय दुसऱ्या कोणाचाही नसतो. अर्जुन संतापून म्हणाला, तू मला धमकी देऊ शकत नाहीस. ती माझं प्रेम आणि आयुष्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिचा माझ्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासासाठी मी काहीही करू शकतो. तू माझ्या आयुष्याचा आता भाग नाहीयेस, सो पुन्हा मला कॉल करायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. ओ हो, प्रेम. <laughs> हे प्रेम होतं तर आपलं काय होतं? नवरा बायको होतो आपण आणि इतका विश्वास तिच्या वरच्या प्रेमावर.
बरं बघू हा अर्जुन, तिच्या प्रेमात किती काळ शांत राहतोस आणि मी आता काय काय करू शकते ते तर तुला दिसेलच. Just wait and watch. तुझ्याच माझ्यासोबत वागलेल्या सगळ्या गोष्टी नाही वेगळ्या प्रकारे तेही कोर्टासमोर तिच्यासमोर आणल्या तर माझं नाव स्नेहा नाही. So be prepared. तिनं बोलून फोन कट झाला. अर्जुन एव्हाना गॅलरीमध्ये आलेला. तिचा फोन संपताच त्याने संतापाने हाताची मूठ आवळली आणि जोरात बाजूला असलेल्या काचेवर आपटली. त्याने केलेला आघात इतका जोरात होता की काच खळकन तुटली. एवढ्या त्याच्यासाठी कॉफी आत घेऊन आलेली अक्षयाने हे दृश्य पाहिलं आणि तिचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं, ज्यातून आता रक्त येत होतं. अक्षया काळजीने जवळ येत म्हणाली, अर्जुन काय झालं हे? आणि हे काय? हे काचेचं तुटणं आणि तुमच्या हातातून रक्तही येतंय. ती चपळाईने त्याच्याकडे सरसावत म्हणाली, फर्स्ट एड कुठे सांगाल का? गणेशला माहीत असेल, बट इतकं काही नाही आहे अक्षू. अर्जुन गोंधळलेल्या स्वरात म्हणाला, इतकं रक्त येतंय आणि काही नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही? ती डोळे वटारत म्हणाली आणि पर्समधला तिचा स्पेअरमधला रुमाल काढला आणि त्याच्या हातावर पटकन गुंडाळला. इथे बसा आणि असंच पकडून ठेवा म्हणून तिनं पटकन पॅन्ट्रीमध्ये गणेशला कॉल लावला. Ganesh please first aid kit घेऊन येशील का सरांच्या केबिनमध्ये? होय मॅडम, आलोच. त्याने म्हणताच तिनं फोन कॉल कट केला. काहीच क्षणात गणेश फर्स्ट ॲड किट घेऊन आला. हे घ्या फर्स्ट ॲड किट. पण काय झालं? अबब, हे काय आहे? काय झालं मॅम? गणेश प्लीज हाऊसकीपिंगला तेवढं साफ करून घ्यायला सांगशील. हो मॅम, लगेच सांगतो म्हणत तो निघून गेला आणि तिनं लगेचच त्याची जखम पुसू लागली. तिच्या चेहऱ्यावर त्यावेळी अगदीच काळजीचे भाव होते. अर्जुन काय झालं? मी पाहिलं तुम्ही जोरात हात मारला होता काचेवर. मला कळेल का? मी कॉफी आणायला गेले तेव्हा तुम्ही शांत होता, मग आता अचानक काय झालं? ती थरथरत बोलत होती. त्यावर तो गप्पच बस तिच्या चेहऱ्यावर उमटलेले भाव वाचण्याचा प्रयत्न करत तिच्या डोळ्यात त्याच्याबद्दल असलेली काळजी निहाळत राहिलेला, जी क्षणभरासाठी तिच्या डोळ्यात पाहून त्याला खरं तर त्या वेदनेतही समाधान वाटत होतं आणि त्याच्या डोळ्यात त्याच्याही नकळत पाणी आलेलं. एव्हाना त्याच्या हाताची पट्टी बांधून झालेली. मी काहीतरी विचारलं अर्जुन, काय झालं? तिने प्रश्न करत आता कुठं त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात दुःख दिसत होतं आणि त्याला तसं पाहून तिच्या डोळ्यात सुद्धा तीच छटा आली होती. आणि एवढ्यात पसरलेल्या काचा सावरायला हाऊसकीपिंगचे एक दोघं जण आले, तसे दोघंही नॉर्मल झाले.
अर्जुन, थोडं वर कॅन्टीनमध्ये जाऊया का? तोपर्यंत हे काम करून घेतील. अक्षू, खूप काम आहे. पाहिलंस ना, मी 2 दिवस नव्हतो तर कस्टमरची कशी तक्रार आली सकाळी. हे असं आहे. सो अर्जुन, मी सांगते म्हणून थोडं बोलायचं आहे मला तुमच्याशी आणि हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. प्लीज. ओके, चल. तो म्हणाला तसे दोघंही वर जायला निघाले. लिफ्टने वर येईपर्यंत दोघंही शांतच होते. वरती एक ठिकाणी मोकळी जागा होती. शक्यतो त्या बाजूला फार कोणी नसायचं. ते दोघं तिथं आले. तिथं येताच अक्षयाने विषयाला हात घातला. आता मला सांगा, काय झालं होतं नेमकं? कारण हे सगळं असंच घडलं नाहीये. काहीतरी त्रासदायक घडलं असणार नक्कीच. बोला अर्जुन, अक्षयाने खोदून विचारलं. अर्जुनने एक मोठा पॉज घेतला आणि तिला म्हणाला, स्नेहाचा कॉल आलेला आत्ता. धमकावत होती मला. तिला कुठून तरी कळलं असणार आपलं लग्न झालं ते. तो खिशात हात घालून दूर कुठेतरी पाहत म्हणाला, काय म्हणून का करते पण ती आता कॉल? काय हवंय तिला? तुला माझ्यापासून दूर करायचं आहे ना? तो उपहासात्मक हसत भलतीकडे पाहत म्हणाला, पण तिच्या बोलण्याने मी दूर व्हायला हवं ना? आणि अर्जुन, तिच्या अशा पोकळ धमक्यांना तुम्ही घाबरायची आणि त्याचा त्रास स्वतःला करून घ्यायची काय गरज आहे? मी आहे ना आता तुमच्यासोबत आणि कायम असेन. पण आता ही खूनगाठ तुम्ही तुमच्या मनाशी कायम बांधून ठेवणार आहात. हा, पाहिलं ना हे सगळं काय झालं? रागाच्या भरात तुम्ही तुमचंच नुकसान केलं का कोणाचं केलं? ती त्याला समजावत होती आणि एक क्षणाला तो पुन्हा चिडून बाजूला गेला आणि पाठमोरा होत तिला म्हणाला, हो मी असाच आहे अक्षया. नाही समजत मला कधी कधी राग आल्यावर मी काय करतोय. असाच आहे म्हणून तर फायदा घेते ती माझा. शेवटी त्याचा धीरगंभीर झालेला आवाज पाहून अक्षयाने त्याच्या या तळमळीतूनच जणू त्याच्या मनात चाललेल्या उलथापालथीचा अंदाज लावला. ती पटकन पुढे सरसावली आणि ती त्याच्या बाजूला जाऊन उभी राहिली. तिचा आवाज सौम्य झाला, पण तरीही ठामपणे ती त्याला म्हणाली, अर्जुन, तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात हो. राग आला की तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही, पण त्याचा फायदा कोण घेतंय यावर तुमचा ताबा असायला हवा की नको? तुम्ही तिला अजूनही तुमच्या मनात जागा दिलीये म्हणून ती असं करू शकते. पण आता वेळ आलीये की तुम्हाला तुमच्या भावना सांभाळायला शिकायला हवं. त्याच्या चेहऱ्यावरचे कठीण भाव आता थोडे मवाळ झाले.
म्हणजे काय करू मी अक्षू? कधीच विचार केला नव्हता की मला पुन्हा या सगळ्याचा सामना करावा लागेल. ती विक्टीम कार्ड प्ले करते ग माझ्यासोबत आणि तिचे ते खोटे आरोप मला सहनच होत नाहीये. तुम्ही आता तिला सामोरे जाणार नाही अर्जुन. तिच्या शब्दांचा भार तुमच्या मनावर पडू देणार नाही आहात तुम्ही. तुम्हाला तुमच्या भविष्याकडे पाहायचंय, भूतकाळाकडे नाही. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. ती तुम्हाला पराभूत करू शकते हा तुमचा विचार तिला ताकद देतोय. तेव्हा just think, she is nothing. आणि तुम्ही एकटे नाही आहात, आपण सोबत आहोत. मी आहे. अक्षयाने त्याचा हातात हात घेतला ज्याला तिने पट्टी केली होती. त्या जखमेची वेदना तिच्या त्या हलक्याशा आणि धीर देणाऱ्या स्पर्शाने कमी झाल्यासारखीच त्याला वाटली. तो एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, तुझ्यावर माझा विश्वास आहे. तूच ताकद आहेस माझी. तू सांगतेस ते सगळं पटतंय मला, पण काहीतरी होणार आहे असं सारखं वाटतंय अक्षया. खरं तर तू, फक्त तू माझं शांत वादळ आहेस, पण तरीही कसं सांगू, काहीतरी आहे जे आत त्रास देतंय मला, जे मला सांगता येत नाहीये. आत्ता काहीच सांगू नका, शांत व्हा बरं तुम्ही. आपण घरी गेल्यावर बोलूयावर आणि तिचा विचार नका करू. मला माहिती आहे इतकं सोपं नसेल, पण तुम्ही करणार आहात हा माझ्यासाठी. हो, तुझ्यासाठी मी काहीही करेन अक्षू. मग चला छानशी कॉफी पिऊन घेऊया. चल, तो म्हणाला आणि ते दोघं कॉफी प्यायला कॅन्टीन साईडला आले. दोघंही आता कॉफी घेत होते, पण अर्जुन आतून अस्वस्थ होता. ती समजावत होती, ती सोबतही होती, सगळं खरं होतं, पण तरीही ती कोणत्या गोष्टीचा कसा वापर करून त्याला कोर्टात चुकीचा ठरवेल हे काही सांगता येणार नव्हतं. आणि त्यामुळेच तो भूतकाळाच्या त्या चक्रात मनात नसतानाही पुन्हा पुन्हा मागं खेचला जात होता. आजचा भाग इथंच संपलेला आहे. बिचारा अर्जुन, स्नेहा तिचं विक्टीम कार्ड प्ले करते, विनाकारण त्याला त्रास देऊ पाहते. बघूया अक्षया अर्जुनला धीर देऊन यातून कसं बाहेर काढेल आणि हेच पाहणं इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला कथा आवडते ना? बघूया पुढं काय होतंय आणि कसा दोघं यातून मार्ग काढतायत, त्यांची ट्रिप कशी होते. त्यासाठी ऐकत रहा अध्यायम. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.